श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम बुधवार 26 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 4:30 वाजता आयोजित करण्यात आला होता. शिवभक्तांच्या मोठ्या संख्येनं उपस्थित हा सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडला. प्रमुख उपस्थिती म्हणून माजी खासदार श्री हेमंत अप्पा गोडसे आणि आमदार देवयानीताई फरांदे यांनी हजेरी लावली. तसेच श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिर समितीच्या वतीनं सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाचं मुख्य आकर्षण म्हणजे अघोरी साधू शिवतांडव कलानृत्य हरियाणा, भव्य डोल ताशा वादन, अनंत विजय शंखनाद पथकाचे दमदार सादरीकरण, फटाक्यांची भव्य आतषबाजी. यावेळी शिवभक्तांसाठी दिवसभर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय अत्तरदे, अमित अडके, सचिन पाटील, डॉक्टर सोनवणे, अनिल पाटील, उदय गडकरी, अविनाश अडके, सागर खातळे, सचिन भडके, शिवम पाटील, मिलिंद वाघ, हर्ष कापडणीस, युवराज पाटील, रोशन गांगुर्डे, शुभम करमासे, पवन बागुल, प्रसाद भालेराव, दीपक चौधरी, उमेश उगले, योगेश कासार, चंचल उंबरकर, मारूसाहेब, श्रीकांत कुलकर्णी, अक्षय कुलकर्णी, राहुल महाले, भाऊसाहेब पाटील, समीर परदेशी, निलेश सातकर, योगेश मोरे, तोरणा सोसायटीतील सर्व रहिवासी तसेच सहकार कॉलनी, NK नगर, गुरुप्रसाद सोसायटी, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील संपूर्ण नागरिकांच्या वतीनं कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. हा सोहळा भक्तांसाठी केवळ एक धार्मिक कार्यक्रम न राहता एक अद्भुत भक्तिमय आणि प्रेरणादायी अनुभव ठरला.
हे गार्डन जे आहे, हा परिसर जो आहे, त्याच्या डेव्हलपमेंटसाठी आपण जवळपास 1 कोटी रुपये मी माझ्या निधीमधून देणार असं जाहीर केलेलं आहे आणि ते देखील काम आपण लवकरच सुरू करू. मला खूप आनंद झाला की आज महाशिवरात्रीच्या या उत्सवामध्ये आपले सगळे हिंदू भक्त मोठ्या संख्येने आज महादेवाच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यामुळे मी आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या
माध्यमातून शिवम पाटील, त्यांचे सर्व सहकारी सातत्यानं प्रयत्न करत होते की या तोरणेश्वर महादेव मंदिरामध्ये या परिसरातील अनेक लोकांची खूप श्रद्धा भावना आहे आणि म्हणून आपण या परिसरामध्ये एक डेव्हलपमेंट केली पाहिजे आणि सातत्यानं आपल्या आमदारताईंच्या माध्यमातून देखील 40
तोरणेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. यासाठी आपल्या नाशिक मध्यचे आमदार फरांदेताई, आमचे या जीर्णोद्धारासाठी खास करून ज्यांनी प्रयत्न केलेत असे शिवम पाटील, त्यांचे सर्व सहकारी यांचं प्रथम तुम्ही या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो व त्याचबरोबर गेले अनेक दिवसापासून या ठिकाणी तोरणेश्वर महादेव मंदिराच्या विकासाच्या दृष्टीने आपला स्थानिक विकास, आपला निधी जवळजवळ 60 लाख, ताई 80 लाख आणि ताईंचा 40 लाख असे 1 कोटी 20 लाखाचा विकासाचे कामं या ठिकाणी झालेत आणि आज त्याचा जीर्णोद्धार या ठिकाणी होतोय. खऱ्या अर्थानं मी शिवम पाटील व त्यांच्या सहकार्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तोरणेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेलं होतं आणि त्याचं लोकार्पण आज करण्यात आलेलं आहे. नाशिकचे लाडके माजी खासदार आदरणीय हेमंतप्पा गोडसे यांच्या 80 लाख निधी आणि माझा आमदार निधी जवळपास 40 लाख अशा पद्धतीचा निधी देऊन ह्या महादेव मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आमचे ह्या भागाचे कार्यकर्ते शिवम पाटील आणि सगळेच ह्या भागातील जे जागरूक नागरिक आहे ह्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा केलेला होता आणि आज महाशिवरात्रीच्या दिवशीच ह्या मंदिराचं लोकार्पण होतंय, त्याच्या मला मनापासून आनंद होतोय. जय श्रीराम.
श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला. तसेच आपल्या नाशिकचे माजी खासदार सन्मान्य हेमंत आप्पा गोडसे यांनी त्यांच्या विशेष प्रयत्नातून नगर विकास निधीमधून 80 लाख रुपये आपल्या मंदिरासाठी दिले. तसेच आपल्या नाशिक मध्यचे आमदार देवयानीताई फरांदे यांच्या वतीने आमदार स्थानिक विकास निधीमधून 40 लाख रुपये दिले. तसेच या उद्यानाचं सुशोभीकरण तसेच या मंदिराचा जीर्णोद्धार आज संपन्न झाला. मी दोन्ही मान्यवरांचे संपूर्ण तोरणेश्वर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीने तसेच मंदिर समितीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व तसेच सर्व नाशिककरांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.